नमस्कार, मी डॉक्टर अमेय सांगळे, मुतखडा, प्रोस्टेट आणि किडनी विकार तज्ज्ञ, अ, एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट युरोलॉजिस्ट म्हणून मी कार्यरत आहे. आज आपण आर I R S he kidney स्टोनसाठीची सर्वात ॲडव्हान्स शस्त्रक्रिया जी आपण लेझरच्या सहाय्याने करतो ती करणार आहोत. पेशंटला एक दीड सेंटीमीटरचा खडा किडनीमध्ये बऱ्याच दिवसांपासून त्रास देत आहे. पेशंटला जुना हृदयरोगाचाही आजार आहे, त्यामुळे पेशंटला दुसरे जे मार्ग आहेत ज्याच्यात पेशंटला टाका किंवा अ, इतर काही मार्गांनी आपण जो खडा काढतो ते करण्यात त्रास होईल अशी संभावना आहे. तर पेशंट आमच्याकडे आला आणि पेशंट विचारत होता की ह्या खड्याला काढण्यासाठी आमच्याकडे अशी काही शस्त्रक्रिया आहे का जी पूर्णपणे वेदनारहित राहील, जिने कुठलाही शरीराला टाका होणार नाही, कुठेही चिरफाड करायची गरज पडणार नाही आणि पेशंटला त्वरित आराम मिळून पेशंटला लवकरात लवकर घरीही जाता येईल. तर शंभर टक्के आपल्याकडे असा पर्याय उपलब्ध आहे. अ, या शस्त्रक्रियेचं नाव आर I R S म्हणजेच रेट्रोग्रेड इंट्रारिनल सर्जरी असे आहे. या शस्त्रक्रियेत आपण पेशंटच्या किडनीपर्यंत एक लवचिक अशी दुर्बीण आतमध्ये सोडतो, ज्याच्यातून लेझरचे किरणं आपल्याला खड्यापर्यंत पोहोचवता येतात आणि या लेझरच्या सहाय्याने खड्यांचा अगदी डोळ्यासमोर अ, पूर्णपणे चुरा केला जातो आणि पेशंटचे जे खडे आहेत हे बिना काही टाक्याचे, बिना कुठल्याही अ, वेदनेचे हे निघून जातात. जाणून घेऊया आर I R एसबद्दल अजून थोडी माहिती. तर आर I R S म्हणजे रेट्रोग्रेड इंट्रारिनल सर्जरी ही एक बिना टाक्याची किडनी स्टोनसाठी असलेली अत्यंत ॲडव्हान्स्ड आणि आधुनिक शस्त्रक्रिया आहे. याच्यात आपण फ्लेक्झिबल युरेट्रोस्कोप म्हणजेच एक लवचिक दुर्बीण आणि त्याच्यासोबत अ, लेझर, आपल्याकडे सध्या सर्वात ॲडव्हान्स्ड थुलियम फायबर लेझर हे अवेलेबल आहे. याच्या सहाय्याने आपण किडनीत असलेले अ, अवघड ठिकाणी लपलेले खडेसुद्धा आपण याच्याने फोडून पावडर करू शकतो. किडनीमधील दीड, दोन किंवा अडीच सेंटीमीटरपर्यंतचे जे खडे आहेत ते या मार्गाने आपण पूर्णपणे अ, पावडर करू शकतो. खड्यांची पावडर ही लघवीवाटे निघून जाते आणि पेशंटला कुठलाही टाका न पडता, कुठलीही वेदना न होता या खड्याचा पूर्ण इलाज होतो. पेशंटला हॉस्पिटलमध्ये एक किंवा फार तर फार दोन दिवस हॉस्पिटलमध्ये राहण्याची गरज भासू शकते आणि ही शस्त्रक्रिया अत्यंत सोप्या पद्धतीने आणि अत्यंत सहज पद्धतीने आपण करून पेशंटला लवकरात लवकर त्याच्या कामावर परत जाण्यासाठी मदत करतो. तर तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना जर असे खडे असतील तर बिना टाक्याच्या या वेदनारहित शस्त्रक्रियेच्या माहितीसाठी तुम्ही एशियन नोबल हॉस्पिटलला संपर्क साधू शकता.